शेतकरी मित्रांनो नमस्कार. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील बंडगरवाडी गावामध्ये आपण आज आलेलो आहे, जे की कटपळमध्ये आहे. की तुम्हाला माहिती आहे, आपण वारंवार सांगतोय की बाबा सोलापूर जिल्ह्यातील कटफळ हा भाग आहे जो की सिमला मिरचीसाठी खूप चांगल्या प्रकारे प्रॅक्टिस केली जाते आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये सिमला मिरची लावली जाते. तर बंडगरवाडी गावामध्ये आहे. ह्या प्लॉटचा अजून एक व्हिडिओ आपण ह्याच्या आधी टाकलेला आहे. जवळपास 1 लाख रोपांचा हा प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटबद्दल बाबा नक्की कशा पद्धतीचा रिझल्ट तुम्ही मागं बघतच असशील आता की बाबा काय क्वालिटीचा माल लागलेला आहे इथं, काय क्वालिटीची सेटिंग आहे आणि मालाची क्वालिटी पण जबरदस्त आहे. एकदम असं दाबून जरी बघितला तर एकदम कडक माल आहे. तर ह्याचेच सगळी कसं नियोजन करतात, सध्या काय परिस्थिती आहे हे आपण दादांच्याकडनं ऐकून घ्या. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा एकदा तुमची ओळख आपल्या शेतकरी मित्रांना करून द्या.
माझं नाव सागर रामचंद्र बनकर. शेती हे माझे वडीलच बघतात आणि मी जास्त करून मुंबईलाच असतो, म्हणजे माझे वडीलच बघतात.
बरोबर बरोबर.
आणि हे मुलं आहेत, हे फवारणी वगैरे घेतात.
हा
म्हणजे सुरुवातीला ते नवीन लोक होते, त्यांच्याकडून व्यवस्थित फवारा वगैरे बसत नव्हता, म्हणून ह्या मुलांना, हे आहेत कोळेगावचे, त्यांच्याकडून रिझल्ट भरपूर भारी भेटलाय.
हा बरोबर. हा बरोबर. काम करायचं.
काम करायचा किंवा फवारणी वगैरे व्यवस्थित करतात ते.
ओके ओके ओके. आता तुम्ही दादा मगाशी म्हटलं की तुम्ही मुंबईला होता, तर मुंबई बरं का आपल्या गावाकडे शेती बरं?
हो, गावच बरं ना, कायम बेस्ट गावच.
<laughs> बरोबर बरोबर. तुम्ही म्हटलं की दादा वडील शेती बघतात दादा, पण वडिलांचं एवढं कसं काय मोठं धाडस की बाबा आज 1 लाख रोपं लावायची आणि एवढ्या मोठ्या मोठी शेती करायची.
हो, म्हणजे माझ्या वडिलांना पहिल्यापासून शेतीची आवड आहे भरपूर.
Okay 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 okay.
पण शिमला मिरची आम्ही गेल्या वर्षी पण केली होती, पण कमी प्रमाणात होती.
हा
ह्या वर्षी त्यांनी नियोजन केलेलं.
परत नियोजन केले.
हो.
ओके. आता दादा एका तोड्याला पूर्ण किती माल निघत आहे 1 लाख काढीत ना तुमचा?
तरी एका तोड्याला नाही म्हटलं तर 25-27 टनच्या आसपास माल निघतोय.
25-27 टन तुमचा एका तोड्याला माल निघतोय.
हो.
तुमचं टार्गेट किती आहे की किती उत्पादन काढायचंय तुम्हाला टोटल?
असं टार्गेट म्हणजे असं काही नाहीये, पण आपण खर्चातून रिकाम होऊन एक 30-40 लाख रुपये असं प्रॉफिट आपल्याला सापडावं.
हा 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 ठेवायचं आहे.
हां.
Okay okay okay. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं मी तुम्हाला वारंवार सांगत असतोय की शेती करत असताना आपल्या डोळ्यासमोर काय तर उद्देश पाहिजे की बाबा मी का करालोय, शेजारचा लावला म्हणून मी शेती करतोय किंवा गाव सगळं लावतोय म्हणून मी शेती करतोय, ह्यापेक्षा माझं मला एवढं उत्पादन काढायचंय, मला एवढा इन्कम जनरेट करायचं, तर त्या दृष्टिकोनातून मला शेती केली पाहिजे.
हम्म. बरोबर. हो. हो.
आता आज तुम्ही म्हटला की दादा तुम्हाला 30 ते 40 लाख रुपये प्रॉफिट घ्यायचा आहे, पण त्यासाठी तुम्हाला 1 लाख रोपं लावायला लागली आधी सिमला मिरचीचे, मग तुमचं ते प्रॉफिट होणार आहे.
हो. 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 हो.
पण हे लावत असताना दादा मग बाबा नियोजन कसं करता, एवढं खर्चाची बाजू आहे.
आता भरपूर अडचणी पण आल्या होत्या, म्हणजे सगळं नियोजन करायचं किंवा फवारणी एका दिवसात होत नव्हती, त्याला 3 ते 4 दिवस मॅक्झिमम लागतच होते.
हा हा बरोबर बरोबर
पण एका दिवसात सगळ्या प्लॉटला फवारणी घेणं सोपं नव्हतं.
बरोबर.
आम्ही काय केलं, सुरुवातीला आम्ही घेत होतो, म्हणजे दिवस जायचा, पोरं पण वैतागून जायची भरपूर.
हा हा हा
मग आम्ही परत 2-2 प्लॉट चालू केले. आमचा आता डेली फवारा चालू आहे, म्हणजे आम्ही एक दिवस पण चुकवत नाहीये फवारा.
हा हा
आज झाला की उद्या, म्हणजे 2-2 प्लॉट घेत जातोय आम्ही. आज झाला की उद्या, म्हणजे आज 2 प्लॉटचा घेतला की उद्या 2 प्लॉटचा फवारणी घेतोय आम्ही.
Okay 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 okay.
म्हणजे एक दिवस पण असं बंद नाहीये फवारणी.
बंद नाही आहे. आणि दादा सगळ्यात महत्वाचं, आता एवढं मोठं यंत्रणा करत असताना प्रोडक्शनच्या बाबतीत किंवा प्रॉब्लेमच्या बाबतीत हे समस्या आल्यावर त्यातनं कसं काय मार्क काढत पुढे गेला तुम्ही?
हो. आम्ही मार्ग आम्ही पहिल्यापासून यांच्याकडेच आमचे हे आहेत.
सोमनाथ सरांच्याकडे मार्गदर्शन आहे.
हा, त्यांच्याकडेच आहे.
हा
त्यांनी जे सांगेल आजपर्यंत त्यांनी जे प्रमाण सांगितले, जे काय सांगितलंय, आम्हाला एखाद्या वेळेस नाही समजलं तरी आम्ही त्यांना कॉल करून विचारतो हे किती प्रमाण मारायचं, काय करायचं, किंवा लिक्विडचं प्रमाण आता प्रत्येक जण बोलतात की जास्त वाढव, हे कर ते कर.
हा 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 ओके,
आम्ही त्यांचं कोणाचंही ऐकलं नाहीये. ते सांगेल तेच पद्धतीने आम्ही आजपर्यंत करत आलोय आणि ते सक्सेस पण झालंय आम्हाला.
करत आलेला आहे. बरोबर बरोबर बरोबर.
आणि काय काय बोलतात की बॅग सोडा, असे करा, तसे करा, आम्ही तसं नाही केलं.
हो, हा हा
त्यांनी जे आम्हाला प्रमाण सांगितले त्याच प्रमाणात आम्ही चालत आलोय.
बरोबर बरोबर. आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला चांगला मिळत गेलेला आहे.
रिझल्ट भरपूर चांगला भेटलेला आहे.
Okay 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 okay.
रिझल्टचा काहीच विषय नाहीये.
हा ओके
रिझल्ट एकदम टॉपमध्ये रिझल्ट भेटलेला आहे.
Okay okay okay. म्हणजे माल निघणं असू दे, मालाची क्वालिटी असू दे, गुणवत्ता असू दे, ह्या सगळ्या गोष्टीला रिझल्ट तुम्हाला एकदम चांगले भेटलेले आहेत.
क्वालिटी असू द्या, हो, एक नंबर भेटलाय रिझल्ट.
Okay okay okay.
कुठल्याही प्रकारचं थ्रिप्स नाहीये, तुम्ही बघतायच, काहीच म्हणजे प्रॉब्लेम तर काहीच नाहीये,
हा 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 ओके ओके ओके. म्हणजे बिन टेन्शनचं तुमचा सगळा प्रॉब्लेम आहे.
बिन टेन्शनचा आहे.
बरं, व्यापारी काय म्हणतात बाबा की बाबा हा माल बघितल्यावर मालाची क्वालिटी बदलते?
आता मालाची क्वालिटी एक नंबर आहे. ते पहिल्यापासून जे माल आहेत, आता आम्ही बॅग भरतो, ते बॅग डायरेक्ट बॉक्समध्येच होत आहेत, म्हणजे काही खराब येत नाहीये.
हा बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे ग्रेडिंग वगैरे करायला लागतच नाही तुम्हाला.
हो, नाहीये, अजिबात नाहीये, कारण कुठल्याही फळावर तर डागच नाहीये.
ओके ओके. आता हा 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 हा. आता तुम्ही आपले सोमनाथ दादा कन्सल्टन्सी करतात आणि Borgave टेक्नॉलॉजीचं बऱ्यापैकी आपल्या इथं वापर होते.
हो हो,
तर Borgave technology product बद्दल तुम्हाला काय वाटते, कसे प्रोडक्ट रिझल्ट? हा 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 ओके.
रिझल्ट भरपूर चांगला आहे. रिझल्ट एक नंबर आहे त्याचा.
आणि ह्यात सगळ्यात महत्वाची एक गोष्ट आहे की बाबा खर्चाची बाजू कशी वाटते तुम्हाला?
खर्च कमी आहे. आता दुसरे जे आहेत त्यांचा खर्च जास्त आहे आणि इन्कम कमी असं झालंय.
हा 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 बरोबर
इथे खर्च कमी आहे, औषधाचे पण खर्च लिमिटमध्ये आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे जे सांगेल. आणि कसे लोक काय काय करतात, जास्त प्रमाण वाढवतात, काय करतात, आम्ही तसं नाही, कारण त्याचा खर्च पण वाढतो ना, ते इफेक्ट जे सोमनाथ सांगतात तसंच आम्ही करत आलोय.
हा हा बरोबर की बरोबर बरोबर. हा
त्याचा आम्हाला रिझल्ट पण बेटर भेटलाय.
हा
ह्याच्या आधीचा पण थोडा चांगला गेलाय, आताचा पण चांगला जातोय.
हा हा
तुम्ही बघतायच फळं कसे चालू त्याचे.
बरोबर. फळं वगैरे एकदम क्वालिटी आहे, सेटिंग वगैरे एकदम फटाकट्याचे माळ लागल्यासारखे आहे.
हो हो,
म्हणजे प्रोडक्टचा रिझल्ट चांगला भेटला, कन्सल्टन्सी चांगली भेटली.
प्रोडक्ट हो
आणि फक्त कन्सल्टन्सी आणि मार्गदर्शन करत असताना फक्त Borgave technology product आपण रिकमेंडेशन करत नाही की बाबा त्याला काय खत लागतं किंवा काय इतर कीटकनाशक लागतात, काय बुरशीनाशक लागतात, किंवा ज्या वेळेला जे करायला पाहिजे ते मार्गदर्शन सगळं त्यांच्याकडनं केलं जातं.
हो नाही, हा, हो हो, त्यांच्याकडून केलं.
ओके. आता दादा ह्याच्यानंतर तुमचं पुढचं प्लॅन काय आहे की बाबा आता ह्यातनं जर का आपण अपेक्षित अचिव्हमेंट केलो तर पुढे अजून शेतीमध्ये तुम्हाला काय आवड आहे, काय करायचं आहे?
आम्ही अजून पुढच्या वर्षी आमचं नियोजन आहेच, शिमला मिरचीचं नियोजन आहे.
सिमला मिरचीचं आहे. ओके. आणि सिमला झाल्यावर मध्ये गॅपमध्ये आणि काय कोणतं पीक लावायचं वगैरे डोक्यात आहे?
आम्ही खरबूज वगैरे किंवा अशा प्रकारचं आमचं चालू आहे नियोजन आता.
हा, नियोजन चालू आहे.
हो,
ओके. आता शेती करत असताना तुम्हाला अजून काय मुंबईचा अनुभव आणि गावाकडचा अनुभव काय वाटतो तुम्हाला?
गावाकडे राहण्याचं म्हणजे बेटर. मला पहिल्यापासूनच गावाला राहायला आवडतं.
हा हा हा
म्हणजे मी गेले 10 ते 12 वर्ष झालं मुंबईला आहे.
बरोबर
माझा इम्पोर्ट एक्सपोर्टचा बिझनेस आहे, तरी पण माझ्या वडिलांना शेतीची आवड आहे भरपूर, म्हणून मी जास्त करून मला वातावरण पण गावचं चांगलं आहे, राहायला पण भारी वाटतं गावाला.
बरोबर. हा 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 बरोबर बरोबर बरोबर.
त्यामुळे गावाचं वातावरण किंवा इकडलं राहणीमान बेस्ट आहे.
एकदम छान वाटलं तुम्हाला.
हो,
चालेल, धन्यवाद दादा. असंच सोमनाथ दादांचं सहकार्य आणि आमच्या Borgave Technology सहकार्य असू दे.
नक्कीच सर, नक्कीच.
धन्यवाद.
धन्यवाद.